आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दीड दिवसांच्या बाप्पांना निरोप. शनिवारी वाजत गाजत आलेल्या आणि दीड दिवसांचा पाहुणचार घेतलेल्या गणपती बाप्पांना रविवारी संध्याकाळी निरोप देण्यात आला. गणपती बाप्पांच्या आगमनासाठी करण्यात आलेल्या जय्यत तयारीनंतर प्रथेप्रमाणे पूजनविधी करण्यात आला. तसेच लाडक्या बाप्पांच्या दीड दिवसांच्या मुक्कामानंतर त्यांच्या विसर्जनाचा सोहळा साजरा करण्यात आला. शहरातील कपिलेश्वर तलाव, रामेश्वर तीर्थ तलाव आणि अन्य ठिकाणी असणाऱ्या सार्वजनिक विहिरी आणि तलावांमध्ये दीड दिवसांच्या श्रीमूर्तींचे विसर्जन करण्यात आले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा निरोप देण्यात आला. शनिवारी रात्री उशिरापर्यंत गणपती बाप्पांच्या आगमनाचा सोहळा रंगला होता. घरोघरीच्या बाप्पांचे स्वागत सकाळच्या सत्रात झाले होते, तर दुपारपासून सार्वजनिक मंडळांच्या गणपती बाप्पांच्या मूर्तींचे आगमन झाले. शहर आणि परिसराच्या कानाकोपऱ्यात उत्साही वातावरणात श्री गणेशोत्सवाला प्रारंभ करण्यात आला आहे. त्यामुळे अवघ्या शहरातील वातावरण सध्या गणेशमय बनले आहे. येत्या काही दिवसात सार्वजनिक गणेशोत्सवांचे दर्शन घेण्यासाठी भक्तांची गर्दी लोटणार आहे. तसेच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांकडून अनेक उपक्रमांना बहर येणार आहे.
आफ्रिकेतील रवांडा देशाच्या उच्चायुक्तांची बेळगावला भेट. बेळगाव जिल्ह्यात आलेल्या पूर्व आफ्रिकन देश रवांडाच्या उच्चायुक्त श्रीमती जॅकलिन मुकांगिरा यांनी सुवर्ण विधानसौधाला भेट दिली. यावेळी जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी जॅकलिन यांचे स्वागत केले. त्यांनी सुवर्ण विधानसौध सभागृहाला भेट दिली. मंत्री सतीश जारकीहोळी यांनी सुवर्ण विधानसौध येथे होणाऱ्या विधानसभा व विधान परिषदेच्या कामकाजासंदर्भात तसेच विधान परिषदेच्या हिवाळी अधिवेशनासंदर्भात माहिती दिली. सार्वजनिक बांधकाम विभाग उत्तर विभागाचे प्रमुख अभियंता एच सुरेश, अप्पर जिल्हाधिकारी विजयकुमार होनकेरी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता एस एल सोबरत, सहाय्यक कार्यकारी अभियंता प्रवीण हुलजी आदी यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी केली श्री गणेशाची स्थापना. बेळगावचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी आपल्या बंगल्यामध्ये श्री गणेशाची स्थापना करून समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे. काही महिन्यांपूर्वी बेळगावच्या जिल्हाधिकारीपदी नियुक्त झालेल्या मोहम्मद रोशन यांनी आपल्या घरी गणपती आणून जिल्ह्यातील समस्त समाजासमोर एक आगळे उदाहरण ठेवले आहे. डोक्यावर टोपी, कपाळावर भगवान नाम आणि अंगावर भगवा झब्बा घालून गणपतीच्या मूर्तीची आरती केली आणि भक्तिभावाने पूजा केली. श्रीमती अंकिता आणि मुलगा अयान यांच्यासोबत आलेल्या मोहम्मद रोशन यांनी बेळगाव चन्नम्मा सर्कलमधील गणपती मूर्तीची आरती केली. नंतर त्यांनी गणपतीची मूर्ती विश्वेश्वरय्या नगर येथील त्यांच्या सरकारी बंगल्यात नेली. ही मूर्ती पर्यावरणपूरक म्हणजेच मातीची असावी यासाठी त्यांनी विशेष कटाक्ष दिला होता. जिल्हाधिकाऱ्यांनी घालून दिलेले हे उदाहरण अनुकरणीय आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या या कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. दोन कमांडो जवानांचा नदीत बुडून मृत्यू. लष्करी प्रशिक्षणाचा भाग म्हणून तिलारी येथे नदीपात्रात गेलेल्या Belgaum J L wing commando training सेंटरच्या दोन जवानांचा बोट उलटून दुर्दैवी अंत झाला आहे. तिलारी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये ही घटना घडली आहे. कमांडो ट्रेनिंगमधील जवानांच्या एका काठावरून दुसऱ्या काठावर जाण्यासाठी बोट उपलब्ध करून देण्यात आली होती. एका बोटमध्ये सहा जण बसले होते. धरणाच्या मध्ये आल्यानंतर बोट उलटली. त्या घटनेत चार जण सुखरूप बाहेर आले तर दोन जवानांचा बुडून मृत्यू झाला. राजस्थान येथील असलेला अठ्ठावीस वर्षीय विजयकुमार दिनवाल आणि पश्चिम बंगालचा असलेला दिवाकर रॉय अशी या दोन कमांडोंची नावे आहेत. व्हिडिओ कॉलद्वारे महिलांना ब्लॅकमेलचे धक्कादायक प्रकार उघडकीस. आपण मुंबई क्राईम ब्रँच आणि गुप्तचर विभागाकडून फोन करत असल्याचे सांगून व्हिडिओ कॉल करून महिलांना ब्लॅकमेल केल्याची घटना बेळगावात घडली आहे. या प्रकरणी बेळगाव सायबर इकॉनॉमिक्स आणि नार्कोटिक्स स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त इडा मार्टिन मारोन्यांग यांनी सांगितले की बेळगावात अशा प्रकारच्या तीन घटना घडल्या आहेत. क्राईम ब्रँच किंवा गुप्तचर विभागाकडून तुमचे नाव एखाद्या प्रकरणात गुंतले आहे आणि त्याचा तपास करणे आवश्यक आहे अशी धमकी देणारे व्हॉट्सॲप संदेश किंवा कॉल आलेले आहेत. आम्ही त्यांची चौकशी करत आहोत असे सांगून तो त्यांना कॅमेऱ्यासमोर यायला सांगत. बोलत असताना ही बाब बाहेरच्या कुणालाही कळू नये अशी धमकी दिली जात असे. कळले तर घरच्यांनाही तुमच्याबद्दल सांगू असे म्हणून चौकशीच्या बहाण्याने कपडे काढायला सांगत. त्यानंतर याचा स्क्रीनशॉट रेकॉर्ड करून घेतला जात असे.
नंतर कॉल कट करून व्हिडिओद्वारे ब्लॅकमेल करणे सुरू केले होते. असा प्रकार उघडकीस आला असून जनतेला सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. अशा प्रकारे व्हिडिओद्वारे ब्लॅकमेल करून पैशाची मागणी करण्यात येत होती. असे तीन गुन्हे दाखल झाले आहेत. असा फोन कोणाला आल्यास तात्काळ पोलिसांच्या निदर्शनास आणून द्यावे, असे आवाहन पोलीस आयुक्त इडा मार्टिन मार्बन्यांग यांनी केले आहे.
ट्रॅकमनच्या सतर्कतेमुळे वाचले हजारो प्रवाशांचे प्राण. रेल्वे रुळावरील ट्रॅकमनच्या तत्परतेमुळे मोठा रेल्वे अपघात टळला आणि शेकडो प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. कोकण रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांनी ट्रॅकमनचे या कार्याबद्दल कौतुक केले. कोकण रेल्वेच्या कुमठा होन्नावर दरम्यान ट्रॅक जोडणीचे वेल्डिंग बाकी होते. बुधवारी पहाटे साडेचार वाजता ट्रॅकमन महादेवच्या हा प्रकार लक्षात आला.
या मार्गावरून धावणाऱ्या तिरुवनंतपुरम दिल्ली राजधानी एक्सप्रेस गाडीला थांबवण्यासाठी त्यांनी तात्काळ कुमठा स्टेशनला फोन केला. मात्र तोपर्यंत ट्रेनने स्टेशन सोडले होते. त्यानंतर महादेवने राजधानी रेल्वेच्या लोको पायलटला फोन केला, पण संपर्क होऊ शकला नाही. आठ मिनिटात ट्रेन ज्या ठिकाणी वेल्डिंग जोडली होती त्या ठिकाणी येणार होती. विलंब न लावता महादेवाने रुळावर धावत जाऊन पाच मिनिटात अर्धा किलोमीटर अंतर कापले. क्रॉस करून ट्रेनला थांबवण्याची सूचना केली. त्यामुळे संभाव्य धोका टळला. ज्या ठिकाणी क्रूने रेल्वे जॉईंट सोडला होता तेथे वेल्डिंग केल्यानंतर ट्रेनने कारवारच्या दिशेने प्रवास सुरू केला. यामुळे प्रवाशांचे प्राण वाचले आहेत.
सावगावजवळ कार रस्त्याकडेला उलटून अपघात. बेनकनहळ्ळी ते सावगाव रोड दरम्यान एक कार रस्त्याकडेच्या नालावजा खड्ड्यात पडली. या अपघातात कारमधील प्रवासी किरकोळ जखमी झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. कार पडल्यानंतर अर्ध्या तासात घटनास्थळी दाखल झालेले काँग्रेसचे युवा नेते मृणाल हेब्बाळकर यांनी कारमधील लोकांची विचारपूस करून त्यांना धीर दिला. यावेळी ज्योतिबा पवार, ज्योतिबा देसूरकर, कल्लाप्पा पाटील, निंगाप्पा मोरे, संतोष पाटील, महेश पाटील, सचिन पाटील, गणपत कोरजकर आदी उपस्थित होते. बसने चिरडल्यामुळे शाळकरी विद्यार्थ्याचा मृत्यू. चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव वेगातील बस रस्त्याकडेला उभ्या असलेल्या विद्यार्थ्यांच्या घोळक्यात घुसली. यामध्ये एक शाळकरी विद्यार्थी ठार झाला. ही घटना अथणी तालुक्यातील गलगली येथे घडली आहे. सुनील वय दहा असे या मृत विद्यार्थ्याचे नाव आहे. रविवारी ट्युशन क्लास संपलेले विद्यार्थी रस्ता ओलांडून रस्त्याच्या कडेला उभे राहिले होते. त्यावेळी एक सरकारी बस मुलांच्या घोळक्यात शिरली. यात एका मुलाचा जागीच मृत्यू झाला, तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताचे भीषण दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. चालकाने निष्काळजीपणे बस चालविल्याचे सांगण्यात येत आहे. सदर मुलाच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या चालकाला शिक्षा करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे.